झेप मराठी प्रस्तुत Shabdancha Galla, गुंतवणूक भावनांची. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या संवेदनांचा जतन केलेला शब्दरूपी गल्ला. आपल्यातला माणूस कायम जिवंत ठेवणारा एक शब्दमय प्रवास. नक्की बघा आणि गल्ल्यातल्या शिक्क्यांची जपणूक नक्की करा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पंढरीचा विठुराया आणि या विठुरायाच्या भेटीसाठी वर्षानुवर्ष वारकरी हा पायी चालत असतो. पण एकदा एक वारकरी रुसला आणि विठ्ठलावरतीच रुसून बसला. बघूयात याचा लटका राग काढण्यासाठी विठुराय खरंच येतोय का भेटीला. शब्दांच्या गल्ल्यात आज एक नवा कोरा शिक्का जतन करते, विठ्ठल निघाले वारीला. वर्षानुवर्ष पंढरीच्या दिशेने येणारा वारकरी जरा रुसला. जायचं तर होतच पंढरीला, पण उगाच लटक्या रागाने विठोबावरती रुसला. वाटलं त्याला मीच का जावं दरवेळी पंढरीला, लेकाची काही काळजीच नाही विठुरायाला. यंदा मी अर्ध्यातच थांबणार, असेल विठूला ओढ माझी तर तो आपसूक माझ्याकडे येणार, असं म्हणून रुसून बसला वाटेवर. विठुराय इकडं पंढरीत वाट बघत राहिला विटेवर. लाखो वारकरी आले, विठू हरपून गेला भावाने, तरी रुखरुख लागे जीवाला, यंदा भेट दिली नाही एका भक्ताने. न राहावून मग रखुमाईला हळूच विठू म्हणाला, वाट चुकला की काय, लेक यंदा वारी विसरला की काय. खुदकन हसून म्हटली रखुमाई, लेक रुसलाय वाटेत बसलाय, उतरा आता विटेवरून, आस लावून बसलाय लेकरू, आस लावून बसलाय लेकरू, विठू येईल कोणत्या वाटेवरून. अगं पण इथलं काय, इथे येणाऱ्या भक्तांना काय सांगशील, विठ्ठल गेला कुणीकडे? काळजी करू नका, भक्तांना विठ्ठल दिसेल सगळीकडे. निरोप घेऊन मग विठू उतरला पहिल्यांदा विटेवरून. निरोप घेऊन मग विठू उतरला पहिल्यांदा विटेवरून. निघताना हात फिरवत राहिला एक एक भक्ताच्या पाठीवरून. मंदिराबाहेर येताच त्याला अफाट गर्दी दिसली. मंदिराबाहेर येताच त्याला अफाट गर्दी दिसली. टाळ, चिपळ्या, मृदुंग आणि तुळशी माळांची दुकानं होती सजली. कौतुक सोहळा बघत बघत विठू चालत राहिला वाट. कौतुक सोहळा बघत बघत विठू चालत राहिला वाट. पहिल्यांदा चालत होता वारीत, भोवती माणसे होती दाट. तरी उत्साह मात्र त्यांचा दांडगा, ना कुठे चेंगराचेंगरी ना कसली ओढाताण. बघे विठू हा सोहळा हरपून सारे भान. कुणी डोईवर घेई तुळस, कुणी तालात गातो अभंग. टाळ चिपळ्यांच्या तालात विठू झाला असा दंग. चालता चालता सुटला वारा, मध्येच कोसळती पावसाच्या धारा. नजर जाईल तिथवर दिसे केवळ भक्तीचाच पसारा.
चालता चालता मग लागली विठुरायाला भूक. चालता चालता मग लागली विठुरायाला भूक. भक्ताच्या ताटात बसून जेवायचं पहिल्यांदाच मिळालं सुख. काय ते पिठलं त्या ऊन ऊन भाकरी, गुळाचा खडा चाखण्या विठू करी भक्ताकड चाकरी. असा भोळा विठू आज पोट भरून जेवला, दगडाची उशी करून रस्त्याकाठी झोपला. जाग आली अचानक तेव्हा बरीच वारी सरकली होती पंढरीकडे. तो मात्र उलट चालत राहिला त्याच्या हट्टी लेकाकडे. रस्त्यात भेटले तुकोबा बघत होते आश्चर्याने. रस्त्यात भेटले तुकोबा बघत होते आश्चर्याने. ज्ञानोबा माऊली म्हणू लागल्या, हे काय चालवलंय देवाने? जणी म्हणे देवा कसं पाऊल टाकलं पंढरी बाहेर. मुक्ताई म्हणे देवा तू नसला तर मी शोधायचं रे कुठं माहेर. निवृत्ती सोपान पण विचारात पडले फार. एकनाथ नामदेवांना कळेना काय असेल देवाच्या मनी विचार. हसला विठोबा खुदकन हळूच, म्हटला काळजी नसावी फार. लेकरू रुसलंय वाटेत त्याचा राग करून येतो जरा गार. तुम्ही पोहोचा तोवर आत्ता जाऊन आलो, रुसलेल्या लेकाला आता सोबतच घेऊन आलो. भोळ्या विठूचा भोळा कारभार म्हणत पालख्या निघाल्या पुढे. कसा विठू भावाचा वेडा पुन्हा उलगडे नाही कोडे. सगळी वारी संपता संपता वाट झाली शांत. शोधू कुठे भक्ताला आता विठोबाला पडली भ्रांत. पाऊले थकली, धाप लागली, डोळा आले पाणी. पहिल्यांदाच त्याला कळाली वारकऱ्यांची कहाणी. विठू होणं सोपं मात्र भक्त होणं कठीण. विठू होणं सोपं मात्र भक्त होणं कठीण. आता अजून घट्ट होईल लेका आपल्या नात्याची वीण. असं म्हणत डोळे पुसत एकदाचा आला दिवे घाट. असं म्हणत डोळे पुसत एकदाचा आला दिवे घाट. तिथेच एका वळणावर बसून लेक बघत होता वाट. ऊन तापलं होतं डोक्यावर, पाय होते रापत. चालत चालत विठुरायाची आता संपली होती ताकद. थांबला येऊन लेकापाशी, लागली होती धाप. थकलास का रे इतक्यात, तू तर साऱ्या विश्वाचा बाप. धन्य झालो लेका आज असा सोहळा पाहून. असला आनंद नाही मिळाला रे गाभाऱ्यामध्ये राहून. सुख आनंद समाधान सारं सारं वारीत मिळालं. धावत आलो तुझ्याकडे, तू रुसला आहेस कळालं. सांग बाबा म्हणणं काय, हवंय का काही? बोल पटकन, वाढली असेल गर्दी, चिडेल रे रखुमाई. थांब रे जरा, दम खा, किती काळजी करतो. वर्षानुवर्ष पाय आखडून विटेवर उभा असतोस. काही नको मला म्हटलं, कंटाळला असशील गाभाऱ्यात. काही नको मला म्हटलं, कंटाळला असशील गाभाऱ्यात. तिथेच भेटतो भक्तांना, एकदा फिरवून आणू तुला ऊन वाऱ्यात.
वारीचा खरा आनंद तू कधी घेणार? मी रुसल्यावर मला माहित होतं तू नक्कीच येणार. म्हणतात रे, आई बापाला एकदा वारीला न्यावं, नाही दिसली पंढरी तरी वारीचं दर्शन व्हावं. याच्यासारखं पुण्य नाही आणि नाही असा सोहळा. इथंच तर दिसतो भक्ताच्या मनातला खरा जिव्हाळा. नैवेद्यात तुला रोज पक्वान्न मिळतील भारी, पण पिठलं भाकरी ठेच्याची चव असते रे खरी. इथे असते माणुसकी स्वार्थाविना झटती हात अनेक. मंदिरात दोन क्षण मिळतात, इथे अनुभवला असेल तू प्रत्येकाचा विवेक. तुला गाभाऱ्यात बसून हा आनंद कधीच मिळाला नसता. तू वारी अनुभवली नसती तर माझा जन्मच वाया गेला असता. तूच बाप माझा, तुला घडवली आज वारी. राग फक्त नाटक होत रे, चल आता खोळंबली असेल पंढरी, चल आता खोळंबली असेल पंढरी. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी बघत रहा झेप मराठी.